आ, तर नमस्कार मित्रांनो, पिऊचा बर्थडे वगैरे झाला मस्त पैकी. आणि ही जोड बघितली का, ओळखलं का? या इकडे एका डायलॉग म्हणून दाखव चला.
हा म्हणून
लाव ताकद
हा, लावा ताकद.
लावा ना. आठवतोय कुठला एका डायलॉग आठवतोय का त्यातला? बघा आठवलं म्हणून दाखवा बरं.
हा म्हणून दाखव.
पहिलं मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आपल्या बारामतीत आले रील स्टार आहेत हे. तर श्वेताताई आणि दत्तदादा तर बिग फॅन आहेत आपले पण, आम्ही पण त्यांचं बिग फॅन आहे. आणि बारामतीमध्ये राहिले बरेच दिवस आणि अचानकच ती सोडून गेले बारामती. नंतर समजलं स्वतः त्याचा व्हिडिओ आल्यावर की का गेले बारामती सोडून. पण आज त्यांची इच्छा आहे की बाबा अजून वाघमारे फॅमिलीकडे यावं, आम्हाला पण छान वाटून आला तर ना नाही.
लय भारी वाटलं, म्हणजे बारामती पण आवडते आणि बारामतीतली माणसं तर लय आवडते त्यापेक्षा जास्त.
आम्हाला
हा ना,
हा, तुमची फॅमिली तर मला लय आवडते.
त्यात वाटलंच नाही की आम्ही बारामती सोडून परत एकदा इथं आलो, असं नाही काय वाटलं.
हा, आणि कसा वाघमारे फॅमिलीचा जे स्वभाव आहे ती मला वाटत नाही कोणाचा असेल म्हणून, त्यामुळं आपुलकीचा स्वभाव आहे सगळ्या सगळ्यांना.
thank you thank you. ठीक आहे, इकडे बसली संदीप फॅमिली बघितली का?
हा
बरं आहे, आठवतोय डायलॉग या करत आहे, लावा बरं. हा
काय आता सध्याला तर आठवण.
म्हण की तुला काय आठवण आहे.
म्हणा शिकवलंय की तुम्हाला
दत्ता भाऊ तिला घ्या.
हा
प्रियंका शिकव का? दत्ता भाऊ तिला घ्या.
ते पण माझ्याच बहिणी आहेत.
लगा लगा ही ही लेकरं सांभाळून तर आता विषय झाला.
हा एक एक युट्यूब फॅमिलीसाठी बघा मित्रांनो, ऐका आता. आता मस्त पैकी तुम्हाला सांगतो, एक ती त्यांचं ट्रेंड चालू होता त्या टायमिंगला बरेच त्यांनी तुम्हाला सांगतो फेमस होत्या इंस्टाग्रामवरती.
कृष्णा पडव ना काय.
त्यातला एका डायलॉग हा
नवऱ्यावरनच घेते आता.
हा घ्या.
जसं फुलाला सॉरी फुलपाखराला जसं फुलाशिवाय करमत नाही, तसंच मला दत्तारावांशिवाय करमत नाही. लावा ताकद.
खोट आहे, खोट आहे बरं का,
असं गोटपीट करून लाव ताकद मान फिन हालून.
खोट आहे, पण हे खोट आहे,
होय काय म्हणजे जीव नाही होय,
खोट आहे.
खरंय का? तर इकडं प्रियंका पण आहे आणि पिवड्याचा बर्थडे केला रात्री मस्त पैकी झाला. संधी
गिफ्ट काय आणलं नाही
युट्यूब फॅमिली हे ते. अरे आम्ही दोघं हजेर, हीच लय मोठं गिफ्ट या, त्याला काय नाही. इकडे दाजीला पण थांबून घेतलंय मी. दाजी ना कस काय आजचं शूट कसं काय वाटलं?
हा, मस्त एकदम भारी भारी वाटलं.
मग भारी वाटलं ना? दाजीला रोल दिलाय. हो ताई, आजची स्क्रिप्ट कसं काय वाटलं तुम्हाला?
एकदम भारी वाटली. अं, इतकं भारी वाटलं का नाही, पहिल्यांदाच मी शूट केला असेल असं. खरंच भारी वाटलं.
कन्सेप्ट चांगली आहे ना?
हा.
मला का नाही विचारलं काय?
आता उद्या उद्याच्याला व्हिडिओ येतोय ते.
मला विचार की काय तर.
दत्ता भाऊने पण मस्त ऍक्टिंग केली आहे.
आणि मला विचार की काय तरी का.
केली.
तुमचा पण सीन आहे की घेतलाय की?
माझं काय म्हणणं आहे माहिती का?
हा
मी आता रेल्वेकडे फॉर्म भरलाय, प्रियंकाला रेल्वेचा ड्रायव्हर करायचा या.
आहे का?
त्यांना जायचं बाहेर.
बरं ताईला पण थांबूया. ताई बर
ओ धरा हिला.
काय नाही, एका शिनला ना अशी लाट दिवशी उडाली ना, ह्याला भ्यायचं होतं, ही भ्याला ती भ्याला, ह्याच्या बरोबर मी पण भिली.
होय,
हसून हसून पोट दुखायला लागलं, डोळ्यात पाणी आलं तिथल्या शिनला.
विषय काय माहितीये का, युट्यूब फॅमिलीला वाघमारे फॅमिलीचे व्हिडिओ आवडतात, म्हणून आता काय ठरवलंय आपण
घरच्या फॅमिलीतच व्हिडिओ बनवायचे, कॉमेडी व्हिडिओ.
फॅमिली.
हा
होय रे, व्हिडिओ आता घरच्या घरीच बनवायचा.
हा, घरच्या घरी, बाहेरचे नाही बनवायचे.
बघू घरची असल्यावर किती चालते तर बाहेरची असल्यावर किती चालते.
चालतं चालतं, त्यांना आवडतात व्हिडिओ.
आपलं सक्रातीचा बनवायचा, आता हिचा बनवायचा, येडी जत्राचा बनवायचा आहे. काय
हा आपला फोटो आहे, पूर्ण फॅमिली, कोण नाही असं नाही या फोटोमध्ये.
दाखव दाखव
हा फोटो ना फ्रेम करून आणायचा घरात बसवायला.
थांब की असं दाखवू दे. कोण कोण आहे तिथं समजीत का?
सगळे आहेत आपण. हा, आई, आप्पा, प्रियंका, तू, पूजा, तात्या, मी, त्यांनी लेकरं सगळी, भैया, सागर, स्वीटी, सगळी.
होय समजीचा आई आप आहेत का?
हे काय हो का मध्ये आई आपा खाली आमच्या अॅनिव्हर्सरीला.
हो लका लका कधी घेतला हे? होय ना, मग प्रेम करून घे ना.
हा, दुर्गा, पिवड्या, लेकर, कृष्णा, वमडा, राधा.
हम्म. प्रेम कर की काय पोस्टर बिस्टर असं बॅनर.
पोस्टर नाही, असा फोटो राधा कृष्णाचा कसा आहे तसा बनवायचा म्हणतो.
आणि तुम्ही काय म्हणला की युट्यूब फॅमिली की बाबा वाघमारे फॅमिली, मी पण ठरवलं बाबा आजपासून तुम्हाला सांगतो समधीच घ्यायची व्हिडिओ. आजच्या तर व्हिडिओ मध्ये कोणाला सोलं नाही, आईला पण घेतलं, आपाला घेतलं, दाजी, ताय, तुम्हाला सांगतो बारकी लेकरं, पूजा, प्रियंका, पांडू समधीच घेतली. आईला एक पण नको सोडणार. योगा योग असा आला की त्या बड्डेमुळं समधी ती पंढरपूरकर पण भेटली, त्यांना पण दाखव बाबा आली फोडणी कशी टाकली चांगल्या परपंचात कशी बांधला लाव समजे आ कशी लावली.
अकलूज अकलूजची
ही व्हिडिओ बघायचा असला उद्याच्याला कुठल्या चॅनलला टाकणार आहे?
अकलूजचे आहेत ना ते.
ते ब्लॉगच्या.
पांडुरंग वाघमारे ह्या चॅनल बघायला विसरू नका, कारण ती तुमच्यासाठी म्हणून पण चॅनल आहे, त्याला ती टाकतंय.
चल चल की करू मग व्हिडिओ.
चला गे ते राहिलं थांब की आता ही
राहिलं.
चला.
आणि पुढली कन्सेप्ट बघ हिला सांगली आहे, तिला बोल बरं तू.
वहिनी सक्रातीवरती लिहा मस्त पैकी.
नाही, मला वाटलं करायचं.
हा
लय मला
संक्रांतीचा व्हिडिओ केलेला बघितलं की मी, कशी पण टाकली तर सोयीचीच पडते क्लिप.
आणि या मांजरावनं लय दिवस भांडणं होते.
कसं शूट करताना हीच नाव अशी वरती करून तिकडे बसवल्यावर कशी
आपण मांजर घेऊन दाजीकडे निघालं, दाजी म्हणलं इकडे येऊ नका, मीच आलो इकडं.
अ
हा शूट
नाही
संक्रांतीला साड्या बाया घालणार का तुम्ही घालणार दोघं?
मग काय तर.
बघ ना, कशी जरी टाकले तरी.
ए काय म्हणते मी सक्रात येऊ व्हिडिओ बनवते पण भाऊजीने साडी घातली पाहिजे.
साड्या कोण घालणार आहे? साड्या पण तुम्हीच घालणार आहात दोघं,
घालतो की मला काय,
हा
तुम्हीच घालणार आहात ना दोघं जण साड्या?
घालतो की साड्या. मला साड्या.
का बाहेरचे बघ.
सक्रातीचा व्हिडिओ काय येतील का सक्रातीला व्हिडिओ बनवाय? मला लिहायला तसं कन्सेप्ट काढायला.
पण संक्रांत झाल्यावर जमून कारण आधीच नाही.
भाऊ इकडे, भाऊ इकडे तर.
दाजी का साडी घालचा, हे साडीच घालचा का म्हणतो आपलं हे साडी आमचं घालून व्हिडिओ त्याला याचान काय याचान का दाजी तुम्ही तसलं पुष्पाचं का र- मला हा रोल मध्ये
हा येईल ना. हा, ये ना. रोल करू का?
हा, आधीच ओळखलं मनाने.
तुम्ही तुम्ही माझी इच्छा आहे की तुम्ही तसली लिंबाची माळ परत त्याला निळ तोंडाला लावून हे पुष्पा हो मला पुष्पाच्या रूपात बघायचं.
हं, चालतंय की.
जरी तुम्ही झोपेत असला तरी सुटीने हिने नटवाय पाहिजे तुम्हाला.
मग काय तर, मला नटवतच नाही तर काय.
नटवायचं नाही ती म्हणते दाजी म्हटलं पाहिजे दाजी म्हणते कुणी केलं.
हा.
काय?
इकडं आई आपा पण आहेत आणि सासूबाई पण आलं. तर सासूबाई कसे बरं आहे का?
हो बरं आहे वा.
कस काय बड्डे झाला नातीचा?
चांगला झाला, चांगला झाला.
चांगले झाले ना नातीचा बुड्डे?
हा. हा.
चांगलं झालं बुड्डे ना नातीचा. हा नाही आता आता राहावा इथं महिनाभर राहावा.
चांगलं हा. नाही आता जाऊ आता.
नको वय.
नको आता, उशीर झाला.
तुझं काय म्हणणं आहे? आता तुझं सीन आहे या, तुझं भांडी घासायला लावतात प्रियंका आणि पूजा तुला.
किती बाऱ्या लावतो भांडी घासायला?
आता हाय फिरसे.
ए, काय झालं ना?
नाही नाही, किती बाऱ्या भांडी घासायला लावतो?
मग अशी काय केलं, हातातलं काम घेतलं वडून, आता हातात काम देणार तुझं. माझ्या पिवळीचा बड्डे होता रात्री. पिवड्या बड्डे कोणाचा होता बाया?
Happy birthday, thank you.
आहे का हे असलं?
नाही, तू तू राणी.
हो लेकर रडते का? काय झालं रडत?
थांब दिखती मम्मी.
फोटो काढतात. हळद कुकू लावलं का? इकडं चालू ह्यांचं हे प्यारा काढ. चला आता निघाले. ह्यांना पण दत्ता भाऊला राव म्हणतो तर राही नाही तर राव.
प्रियंका ताईंना घेऊन या आमच्या इकडं,
काय
तरी आणायचं.
घेऊन या आमच्या इकडं.
प्रियंका काय ऐकलं ती काय
ती किती रडायला लागली.
काय घेऊन जाऊ?
म्हणल्या?
तुम्ही घेऊन या चला मला.
सोमा दादाला घेऊन ये आमच्या इकडे म्हणल्या.
तुम्हाला सांगतात मला घेऊन जावा तिकडं.
मग तो फोर व्हीलर चालवायची, फोर व्हीलर चालवायची तो,
येड्यात काढू नका लोकांना सारखं तुम्ही सारखं सारखं.
फोर व्हीलर चालवायची तो. काय पूजा तुला येते काय फोर व्हीलर?
काय शिकल्यात त्या नाही.
मग डायरेक्ट ट्रक बारा चाके दमान जावं बरं का.
ती चल म्हणते मला.
तर चालले हे तिथं बसले ते, हे लेकर आहे ते खेळते ते. बघू आता पुढल्या बड्डेला डायरेक्ट. काय होतं रडायला प्रियंका? घे की तिला. दुर्गा कुठे या? सर सर मला दुर्गाकडे जाऊ दे.
ए, उठू नको तिला, झोपली या.
सर बघू दे. ही जोड राहिली की इकडं. ए काय करते?
काय नाही, गेम खेळली.
कसली गेम? हो हे झोपलं इकडं. अरे चल पुढलं सीन काढून घ्यायचं आपल्याला.
हम्म.
हा झालं ना? आणि माझे इथं बघितले का माझा डुग्या माव इथं असा झोपलाय मित्रांनो. डुग्या माव. राधू ट्युशनला गेलती का? हा गेली. तिथं कोण आहे या?
बाहेर.
I I I अयो काय पोरग तर झोपतच आहे बाबा रात्रंदिवस. लय पोराच्या डोक्याला ताप आहे. एम पी सीचा अभ्यास करतोय या. होय एम पी सीचा अभ्यास करतोय तो. हा अयो बघितले का आता ह्यामध्ये सागरण शिट्या तुला घेऊ का व्हिडिओ मध्ये? ह्या टाकू का एखादा रोल? आता शूट चालू आहे मित्रांनो. पा कालचा व्हिडिओ बघितला का? पांडवीने टाकला त्या चॅनलला मेन आणि तुमच्यासाठीला पण. बसल्या बसल्या कन्सेप्ट सुचली आणि किसनला केलं पेताड. कसं प्रियंकाकडनं पूजाकडनं पैसे उकळतोय तेव्हा बनवलाय बघा. तर बघितलं नसलं तर अजून पण तुम्ही बघा. संध्या मला एडिट करायचं आहे, सागर शूट करतो. काय नाही
उठवली का तुम्ही?
हा नाही उठवले, झोपली का चेक करून आलो.
माझ्या दारात
झोपली का ती चेक करून आलो.
हे झालं का?
मला माहिती नाही कुठे ती.
गेला पांडू.
तिथं तिथं राहिला माझ्या, तिथं राहिला माझ्या
अय, कशाची विचारत आहे काय?
तिकडे ऑफिसवर झोपायला गेलतो.
चाललोया.
लेकरांना पुढं समोर बसू नका बरं का, मध्ये बसवा, गार लय लागल समोर.
त्यांना चांगलं म्हणते सकाळच्या पारे जावा तर ऐका ना.
पुढे ती का सकाळ जावं म्हणतात, पण ते ऐकनातच.
तासा तासाभरान परत मी मागत असते ती.
अरे सकाळ सकाळ झाला.
दोन तासाचा रोड आहे.
राहावं म्हणलं तरी ऐकत नाही. केस चिकट चिकट झालेत माझी, कशाने काय.